नमस्कार, मायस्टोन स्कूलची प्राध्यापिका साजिदा असलम तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ऍडमिशन आमच्या शाळेचे सुरू झालेले आहेत. आमच्या या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे मुलांना ज्ञान मिळवण्यासाठी, सर्वांगीण विकास साधण्यासाठी आवश्यक असणारे अनेक संधी आणि घटक मिळतात. या शाळेत चार वर्ग आहेत: Play group, nursery, junior K G, senior K G. या शाळेत प्रत्येक वर्गासाठी एक दिदी सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून मुलांना कोणतीही इजा होणार नाही, मुलांचे संरक्षण होईल. यासाठी या शाळेतील सर्व शिक्षिका मुलांकडे आपल्या मुलांप्रमाणे लक्ष देतात, त्यांचा सांभाळ करतात. या शाळेत मुलांना खेळण्यासाठी प्ले एरिया आहे, त्याचे वेगवेगळी खेळणी ठेवलेली आहेत. नुसता अभ्यासा पुरवला जात नाही या शाळेमध्ये, त्याबरोबर खेळाकडेही लक्ष दिले जाते आहे. या शाळेत ऍक्टिव्हिटी रूम, जिथे की मुलांना स्वतः प्रॅक्टिकल करून कन्सेप्ट समजता येईल, जिथे की क्रीडा आणि कला याच्याकडे सुद्धा लक्ष दिले जात आहे. क्रीडा शिक्षक मुलांना खेळण्यासाठी वाव देतात. कला संबंधी, क्रीडा संबंधी आमच्या या शाळेत आमच्या या शाळेत उपक्रम राबवले जातात. आमच्या या शाळेत विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि स्वच्छ वातावरणात शिक्षण घेण्यासाठी मदत करतात. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपक्रम राबवले जातात. क्षेत्र भेटी हा अनुभव मिळवून देण्यासाठी प्रत्यक्ष क्षेत्राला जाऊन भेट दिली जाते. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून मुलांमध्ये कलागुणांचा विकास होतो. या शाळेमध्ये टीचर्स ट्रेनिंग दर तीन दिवसाला घेतले जाते. अभ्यासक्रम कुठला चालू आहे याच्यावर सुद्धा मीटिंग असते दर दोन दिवसांनी, जेणेकरून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी वाढावी आणि नवीन गोष्टी शिकायला मिळतील याच्याकडे लक्ष दिले जाते. मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक वर्गात, पूर्ण शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. ही शाळा नक्कीच तुमच्या मुलांसाठी नवीन मार्ग दाखवेल. नव्या गोष्टी, विविध विषयाचे ज्ञान तुमच्या मुलांना नक्की मिळतील. आमचा पत्ता आहे डायमंड हॉटेल समोर, प्रीती भोजनालय बाजूस, विश्रामबाग, सांगली. आमचा संपर्क मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्र्याण्णव ब्याण्णव नव्याण्णव एकोणचाळीस. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत मोतीबिंदूची एकशे पंचवीसवी बॅच सुदर्शन हॉस्पिटल येथे पार पडली. सदरचे ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हा आरोग्य प्रमुख आयुबभाई बारगीर म्हणाले, आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिर अंतर्गत हजारो रुग्णांना याचा लाभ देण्यात आम्ही यशस्वी झालो. तसेच कुणाला आरोग्य सुविधा लागत असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पेशंटच्या भेट प्रसंगी आरोग्य प्रमुख माननीय नगरसेवक, शहर जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक सेल आयुभाई बारगीर, शहर जिल्हा उपाध्यक्ष अझरभाई सय्यद, अल्पसंख्याक मुख्य सचिव अंजरभाई फकीर, एजाज काझी, शफीक मुल्ला, मुस्तकीम नगरजी व इतर कार्यकर्ते, रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. या कामाचा पाठपुरावा आरोग्य जिल्हा प्रमुख नगरसेवक आयुभाई बारगीर मिरज शहर अध्यक्ष अभिजितदादा हारगे, शहर जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अझीम मुल्ला यांनी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली, शरद पवार राहत मेडिकल फाउंडेशन.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून अविरतपणे सुरू असलेल्या महाआरोग्य शिबिरांतर्गत आज मोतीबिंदूचे आठ ऑपरेशन पूर्णपणे मोफत करण्यात आले. आमदार जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मागील तेरा वर्षापासून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने एक आरोग्य शिबिर व त्याच्या माध्यमातून रुग्णांना सेवा ही पुरवली जाते. आज सुदर्शन डोळ्याचा दवाखाना येथे मोफत सात ऑपरेशन करण्यात आले. तसेच लहान बाळांचे एक दिवसापासून ते अठरा वय वर्षापर्यंत हृदयाचे कसलेही ऑपरेशन असो, मुंबईसारख्या पंचतारिक हॉस्पिटलमध्ये हे करण्यात येत आहे. तसंच आरोग्याची कुठलीही सेवा आपल्याला लागत असेल तर आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा कुठल्याही कार्यकर्ते, नेत्या, सदस्याला, नगरसेवकांना आपण संपर्क साधावा. संपूर्ण आरोग्याची सेवा आपल्याला मोफत करून देण्यात येईल. तसेच येत्या काही दिवसामध्ये मुंबईचे कोकिळाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे डॉक्टर्स यांचा मोठा पश्चिम महाराष्ट्रातला आरोग्य शिबिर होणार असून त्यासाठी त्या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा.